उत्तरमहाराष्ट्राची मनसे रस्तेसाधन सुविधा व आस्थापना विभागाची नूतन कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरेंच्या समर्थ नेतृत्वाखाली रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रदेश अध्यक्ष तथा प्रमुख संघटक माननीय श्री योगेशजी परुळेकर यांच्या आदेशान्वये रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग महाराष्ट्रभर विविध स्तरावर पायाभूत सुविधांवर रचनात्मक कार्य करत आहे. त्यानुसारच महाराष्ट्र नवनिर्माण सेने प्रणित रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभागाचे उत्तर महाराष्ट्र विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव या विविध जिल्ह्यात जिल्हा संघटक, महानगर संघटक आणि आदी पदाधिकाऱ्यांच्या यावेळेस नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी मनसे धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब कैलास कदम यांच्या हस्ते सदर नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यात धुळे जिल्हा संघटक म्हणून संतोष पांडुरंग मिस्त्री, धुळे महानगर संघटक म्हणून रोहित दत्तात्रय नेरकर, नंदुरबार जिल्हा संघटक राजू गुलाबसिंग गिरासे, नंदुरबार शहर संघटक हसमुख मणिलाल परदेशी, जळगाव जिल्हा संघटक राजेंद्र सुखलाल निकम, जळगाव महानगर संघटक निलेश प्रकाश अजमेरा आदींना सदर नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. यावेळी मनसे धुळे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, जिल्हा सचिव अजितसिंह राजपूत, संदीप जडे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमास धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील संघटक यांनी नवीन पदभार स्वीकारल्याबद्दल सन्माननीय राजसाहेब ठाकरे, प्रदेशाध्यक्ष योगेशजी परुळेकर, रावसाहेब कदम यांचे आभार मानत भविष्यात आपल्या जिल्ह्यात रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभागाच्या माध्यमातून पक्ष संघटन वाढविणे आणि विभागाचे कार्य जोमाने करण्याचे आश्वासन आपल्या मनोगतातून व्यक्त केले. सदर नियुक्तीपत्र देताना रावसाहेब कदम यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या.
आणि या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेले सर्व थोर महापुरुष, विचारवंत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्र सैनिक आणि पदाधिकाऱ्यांचे इथे स्वागत करतो. सस्नेह जय महाराष्ट्र. आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्रातील नवनिर्माणाचा जो काही दृष्टिकोन आहे आणि जी काही ब्लूप्रिंट त्यांनी तयार केली, त्याला अनुसरून सर्वात महत्त्वाची जी काही आपली विंग किंवा विभाग आहे ते म्हणजे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना.
कारण या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मुख्यत्वे तीनच गोष्टींवर निवडणूक लढवली जात असते, रस्ते, वीज आणि पाणी. आणि वर्षानुवर्ष हेच चालू आहे. मग या रस्त्यांच्या प्रश्नाशी निगडीत असणाऱ्या सर्व काही समस्या आणि रस्त्याशी निगडीत असणाऱ्या सर्व काही साधन आणि सुविधा आणि या व्यतिरिक्त आस्थापना, आस्थापनामध्ये तुमच्या शाळा महाविद्यालयापासून तर सर्व फॅक्टरी, इंडस्ट्री सर्व काही त्याच्यामध्ये आलेले आहे. मग या सर्वांच्या वर देखरेख ठेवण्यासाठी एक विंगची स्थापना करण्यात आली. त्याचे प्रमुख म्हणजे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय योगेशजी परुळकर साहेब यांच्या आदेशान्वये आणि महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय रावसाहेब कैलास कदम यांच्या शुभ हस्ते आज तुम्हा सर्वांना धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील जिल्हा संघटक आणि महानगर संघटक यांच्या नियुक्तीचं पत्र प्रदान केलं जाणार आहे. मित्रांनो, एवढंच सांगू इच्छितो की आजच्या एक वर्षापूर्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते मनसे धुळे जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली आणि गेल्या तेरा महिन्यामध्ये राव रावसाहेब कदम यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं कार्य चाललंय. शिरपूर, शिंदखेडा, साक्री आणि धुळे ग्रामीण या चारही तालुक्यातील तालुकाध्यक्ष चांगलं काम करत असून महानगर क्षेत्रामध्ये देखील चांगलं कार्य चाललेलं आहे. त्याच पद्धतीने आमच्या इथे देखील रस्ता आस्थापनाची विंग स्थापन झालेली आहे. त्या माध्यमातून इथून पुढे चांगलं कार्य चालावं आणि आपल्या नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील रस्ता आस्थापना साधन सुविधाचं कार्य वृद्धिंगत व्हावं या सदिच्छा आपणास देतो आणि इथून पुढे आपल्या भावी वाटचालीसाठी मनसेवर पुनश्च एकदा शुभेच्छा.
विभागाच्या बद्दल की रस्ते आस्थापनाच्या विभागाबद्दल जी ज्या कल्पना दिली ती सर्व माहिती बरीचशी पूर्णपणे माहिती त्यांनी दिली, त्याच्यामुळे मला जास्त काही सांगायची गरज नाही आहे. त्यात तुम्ही त्या अनुसरून त्या पद्धतीने कामं कराल हे एवढी मला शाश्वती आहे. फक्त एक लक्षात ठेवा, मी पद पद जे आज तुम्हाला देणार आहे त्या पदाच्या ज्या सूचना आहेत ना त्या महत्त्वाच्या आहेत. त्या सूचना तुम्ही त्या बाजूला कार्य काय आहे ते ऑलरेडी दुष्यंतराजेंनी दाखवलेले आहे. फक्त तुमच्यामध्ये कसं असतं, मी पॅरेंट बॉडीमध्ये पण उपाध्यक्ष पदावरती लवकरच हो होतोय का कार्यभार संपून जाईल, त्याच्या व्यतिरिक्त रस्ते आस्थापनाचं पण काम पाहतो. पण त्याच्याकरता मला आपल्या जे जे जिल्ह्यात माझ्या अंडर येतात ताब्यामध्ये, माझ्या समर्थते चार जिल्हे येतात, मला ह्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव वगैरे कुठलाही होता कामा नये. ही पहिली सगळं तुम्ही माझी शिकवण किंवा एक सूचना लक्षात घेऊ द्या. ही पहिली महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्या तुम्ही म्हणाल की मी जिल्हा संघटक आहे, मग मी जिल्हाध्यक्ष आहे वगैरे, हा भेदभाव अजिबात म्हणजे तुम्ही त्याचा त्याचं महत्त्व समजून घ्या, त्याचं सगळ्यात महत्त्व समजून घ्या की जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा संघटनेमध्ये काय फरक असतो ते एक लक्षात घ्या. आपल्याकडे जी रचना केलेली पॅरेंट बॉडीमध्ये जी रचना केलेली, जिल्ह्यामध्ये जो असतो ना, जे जे वरच्या नेत्यापेक्षा जिल्ह्यामध्ये जो जिल्हाध्यक्ष नेमला जातो हा जिल्हाध्यक्ष पूर्ण म्हणजे त्या पॅरेंट बॉडीच्या व्यतिरिक्त इतर विंग वगैरे ह्याचा सुद्धा तो पालक तत्व स्वीकारलेला असतो, तो महत्त्वाचा असतो. एवढं लक्षात ठेवा त्या त्या जिल्ह्याचा बरं का. उदाहरणार्थ धुळे जिल्ह्याचा दुष्यंतराजे देशमुख आहे, तर हे हे ह्या जिल्ह्याचे पूर्णत्व पालकत्व त्यांनी घेतलेलं असतं. त्यांच्या त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या निर्देशानुसार, त्यांच्या सल्ल्यानुसार इतर इतर विंगसुद्धा त्यांच्या सल्ल्यानेच कामं करत राहते, एवढं लक्षात राहू द्या. तेव्हा तुम्ही समजा जिल्हा संघटक असाल की म्हणाल मी पण तसं आहे, शंभर टक्के तुम्ही त्यांच्या खा त्यांच्या खालच्या पदावरती, म्हणजे एकदम त्यांच्या लेवलला नाही, विंगची एक वेगळी भूमिका असती. मात्र त्यांच्यासोबत काम तुमच्या विंगला जे कामं करायचे आहेत, रस्ते आस्थापनाच्या विंगला जे जे कामं करायचे सूचना, आपण लवकरच उत्तर महाराष्ट्रात एक मेळावा घेणार आहे रस्ते आस्थापनाचा, ते कार्यशाळा घेणार, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं शिकवून दिलेलं आहे. नंतर वैयक्तिक एका एका जिल्ह्यावरती मी येऊन तिथल्या तिथल्या लोकांशी आपण चर्चा करून कामाची रूपरेषा आखली जाईल. त्याच्या अगोदर तुम्हाला जसं सांगितलं की जिल्हा संघटक आहे, रस्ते आस्थापनाचा जिल्हा संघटक जो असतो तो जो काम करतो रस्ते आस्थापनाशी निगडीत असतो. त्या जिल्हा संघटकनी जिल्हा अध्यक्षाची परवानगी घेऊन की त्याचं माझं हे हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे, त्यांच्या सोबतीने काम नेऊन त्याच्यावरती ते कार्यवाही त्या पद्धतीने पत्र देणं, आंदोलन करणं अथवा काय करणं ते करायचं. त्या धर्तीवरती तालुक्याच्या ठिकाणी असेल, तालुक्याच्या ठिकाणी जो तालुका संघटक असेल किंवा रस्ते आस्थापनाचा जिल्हा अध्यक्ष असेल, तिथं काम संघटक असेल तर त्यांनी करतात त्याच पद्धतीने करायचं. शहराच्या पद्धतीने त्यांनी पण तसं हे विचार एकमेकाला विचार करून घ्यायचं. दुसरी गोष्ट, स्थानिक ता पॅराबॉडीचा तालुका अध्यक्ष असतो, त्यांनी बघायचं की हा विषय कुठला विषय आहे की रस्ते आस्थापनाशी निगडीत विषय, तो विषय तो त्यांच्या लेटर एवढ्यावरती देईल, कुणाच्या रस्ते आस्थापना लेटर, पण त्याला तुमचं वर असतं, तुमचं तुमचं मार्गदर्शन लाभणं गरजेचं आहे. तालुका अध्यक्ष हा तिथला पालकत्व असतो तालुक्याचा, मात्र तो रस्ते आस्थापना काम करत असताना त्याला त्याला त्याचं काम करू द्यायचं, पण त्या तालुका अध्यक्ष संघटकनी अथवा जिल्हा अध्यक्षांनी तिथल्या तालुका अध्यक्ष सहमत करून सहमत करून एकमेकांनी कामं करायचे, हे महत्त्वाचं आहे. विनाकारण कुठलाही मी तू मोठा मी मोठा हा अजिबात हा आम्ही ह्या चारही जिल्ह्यात खपवून घेणार नाही, पहिलं सांगतोय. लवकरच मी झाल्यानंतर मी पूर्ण एका एका जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित करून घेणार आहे. ते सगळ्या पॅरेंट बॉडी प्लस इतर विंग, म्हणजे असं नाही की रस्ते आस्थापनच नाही, इतर विंग जे इथं काय आहे विद्यार्थी सेना, महिला संघटना ह्यांच्याबरोबर जनहित कक्ष म्हणा जे त्यांना सुद्धा या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. हां, त्याकरता तुम्ही एकमेकाला कुठलंही काय करता नाही.
राजसाहेब ठाकरे आणि रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रदेश अध्यक्ष श्री योगेशजी परुळकर साहेब यांच्या आदेशान्वये आज मनसे धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे प्रदेश कार्याध्यक्ष श्री रावसाहेब कैलास कदम यांच्या शुभ हस्ते धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा संघटक आणि महानगर संघटक यांचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलेले आहे व या उत्तर महाराष्ट्रातील तिन्ही जिल्ह्यातील रस्ते साधन सुविधा व आस्थापनाची शा विभागाची सर्व नेमणुका या पद्धतीने करून पुढील भावी वाटचालीसाठी त्यांना आज हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे आणि त्यांना भावी वाटचालीसाठी मनसेच्या वतीने हार्दिक हार्दिक मनसे शुभेच्छा.
महाराष्ट्र नवनिर्माण.